Sri Swami Samarth. स्वामी भक्तांनो, आपल्या घरात कुणी ना कुणी सारखे आजारी पडत असतात. जर घरात कोणी आजारी पडत असेल तर केवळ 12 चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ हे फक्त 12 घ्यायचे आहेत. आणि जो कोणी व्यक्ती आजारी आहे शिवशंभूचं नाव घ्यायचं आहे, महादेवाचं नाव घेऊन जो व्यक्ती आजारी आहे त्या आजारी व्यक्तीवरून ते 12 चण्याचे डाळ ती घेऊन तुम्हाला त्या व्यक्तीवरून उतरवायचं आहे आणि महादेवाच्या मंदिरात जाऊन ते पिंडीवर अर्पण करायचं आहे. हा उपाय सोमवारी करायचा आहे. करून पहा, जरूर तुम्हाला आजारीपासून मुक्तता मिळेल. Sri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.